आरसीबीनं सनरायझर्स हैदराबाद विरुद्धची मॅच जिंकली. बरं घासून किंवा चुकून नाही, तर चांगली पस्तीस रन्सनं जिंकली. स्वतः दोनशे पार स्कोर केला आणि महिन्याभरानं आरसीबी जिंकली हे म्हणायचा चान्स मिळाला. चेष्टा नाही, या I P एलला आरसीबी पहिली मॅच पंचवीस मार्चला जिंकली होती. त्यानंतर दुसरी मॅच जिंकायला त्यांना महिनाभर वाट पाहावी लागली. या महिन्याभरात राजस्थान रॉयल्स चौदा पॉईंट्स घेऊन प्ले ऑफच्या दारात थांबले. कोलकाता, हैदराबाद आणि लखनौनं त्याच दाराबाहेर रांग लावली आणि आरसीबीनं महिन्याभरानं चार पॉईंट्सचा टप्पा गाठत खिडकीतून हात बाहेर काढायची तरी डेअरिंग दाखवली. तुम्ही आरसीबीचे फॅन असलात तर म्हणत असाल जिंकलो तरी माप काढतोय, पण थांबा, आरसीबीनं हैदराबादला हरवलंय. ज्या टीमनं त्यांना दहा दिवस आधीच दोनशे सत्याऐंशी रन्स मारले होते त्या टीमला हरवलंय. बरं नुसतं हरवलं नाहीये, तर हैदराबादचा फुगाही फोडलाय. आता फुगा फोडला म्हणजे नेमकं काय केलं आणि महिन्याभरानं दुसरी मॅच जिंकून आरसीबीला नेमका काय फायदा होणार आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. तर आधी बघू हायलाइट्स, म्हणजे मॅचमध्ये काय झालं ते फास्टमध्ये सांगतो. मॅच सुरू होण्याआधी आरसीबीला सगळ्यात मेन टेन्शन होतं बॉलिंगचं, कारण मागच्या मॅचला हैदराबादच्या बॅटर्सनं त्यांना तीनशे मारल्यात जमा होता. पण यावेळी मॅच सुरू व्हायच्या आधीच सोशल मीडियावर आरसीबीचे फॅन्स म्हणायला लागले, हैदराबाद आज तीनशे मारूच शकत नाही, कारण पहिली बॅटिंग आरसीबीची होती. विराट कोहलीनं पुन्हा एकदा आपल्या हातात कंट्रोल घेतला आणि फिफ्टी मारली. पण फॉर अ चेंज त्याला गुरुवारी आरसीबीच्या इतर बॅटर्सची साथ मिळाली. रजत पाटीदारनं खतरनाक बॅटिंग करत वीस बॉलमध्ये पन्नास रन्स केले. कॅमेरॉन ग्रीननं वीस बॉलमध्ये सदतीस आणि विशेष म्हणजे इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आलेल्या स्वप्नील सिंगनं सहा बॉल बारा रन्स केले. कोहली आउट झाल्यावर एकशे ऐंशीला थटेल असं वाटणारा स्कोर आरसीबीनं दोनशे सहा वर नेला. मग हैदराबादला टप्प्यात वाटणारं हे टार्गेट पार करता आलं नाही. त्यांचा स्कोर एकशे एकाहत्तर वर अडला आणि त्यांचा फुगा फुटला. आठ मॅचेसपैकी फक्त तिसरीच मॅच हरलेल्या हैदराबादचा फुगा फुटला असं म्हणायचं कारण आहे. मागच्या वर्षीच्या I P एलला हैदराबाद सगळ्यात शेवटी होती. यावर्षी सगळ्यात जास्त भीती दाखवणारी टीम त्यांची आहे. पण हीच टीम कुठं कमी पडू शकते हे आरसीबीनं दाखवून दिलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हैदराबाद चेस करताना गणते हे आरसीबीने दाखवलं. आतापर्यंतच्या आठ मॅचेसमध्ये हैदराबादनं फक्त तीन वेळा टार्गेटचा पाठलाग केला आणि त्यातल्या दोन वेळेस त्यांचा टप्पा पडला. चेन्नई विरुद्ध ते दुसऱ्या इनिंगमध्ये जिंकले, पण तेव्हा टार्गेट एकशे सहासष्ट होतं. हैदराबादच्या ग्राउंडवर अगदीच किरकोळ. स्कोर चेस करताना बऱ्याचदा अंदाज घेऊन रिस्क घेणं गरजेचं असतं, पण हैदराबादचा यावेळचा पॅटर्न पहिल्या बॉलपासून अटॅक हाच आहे. आरसीबी विरुद्धही त्यांनी याच पॅटर्नमध्ये सुरुवात केली, पण पॉवर प्लेमध्येच विकेट गेल्या आणि सहज वाटणारी मॅच त्यांच्या हातून निसटली. त्यामुळं हैदराबादला पहिली बॅटिंग न देणं हाच उरलेल्या मॅचेसमध्ये प्रत्येक टीमसाठी बेस्ट ऑप्शन आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे हैदराबादच्या लोअर मिडल ऑर्डरकडे मॅच आली की हुकली. हैदराबादची मेन ताकद ही त्यांचे ओपनर्स आणि पाच नंबरपर्यंतचे बॅटर्स आहेत. त्याच्यानंतर खेळ खाली सरकला तर टॉप ऑर्डरचं खतरनाक बॅकिंग पाहिजे किंवा अब्दुल समद आणि पॅट कमिन्सकडून मॅच फिरवणारी इनिंग. एकतर त्यांच्या लोअर मिडल ऑर्डरवर प्रेशर सिच्युएशनमध्ये खेळायची वेळ आलीच नाही आणि ज्या दोन्ही वेळेस आली तेव्हा रिझल्ट हैदराबादच्या बाजूनं लागलेला नाही. त्यामुळं हैदराबादची टॉप ऑर्डर खुलली तर जिंकायचा चान्स दिसतो, नाहीतर मग आहेच दोनशे सहासष्ट, दोनशे सत्याऐंशी, दोनशे सत्याहत्तर. पण मुळात आरसीबीला फुगा फुटणं जमलंच कसं? कारण दोनशे सात हे काय लय मोठं टार्गेट नाही, तर टार्गेट मोठं ठरलं दोन गोष्टींमुळं. हैदराबादचं पिच बॅटिंगला म्हणावं तितकं सोपं नव्हतं. जर एका दुसऱ्या ओव्हरला रन्स आले नाहीत तर प्रेशर वाढायचं आणि हाच डाव दोन्हीकडे दिसून आला. आरसीबीच्या बॅटिंग वेळी हे प्रेशर विराट कोहलीवर वाढलं, पण पाटीदार आणि ग्रीननं आरसीबीला सांभाळून घेतलं. हे शाहबाज अहमदला कुणाचीच साथ मिळाली नाही. दुसरं म्हणजे हैदराबादच्या ओपनर्स समोर फाफ do प्लेसिसनं स्पिनर्सचा चांगला वापर केला. अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड दोघंही लेफ्टी, पण त्यांच्यासमोर ऑफ स्पिनर्सला बॉलिंग देऊन फाफनं ट्रिक खेळली जी यशस्वी झाली. पॉवर प्लेमध्ये जशा चार विकेट्स गेल्या त्यातल्या तीन स्पिनर्सनं काढल्या तशी आरसीबीला मॅच सोपी झाली, कारण लोअर मिडल ऑर्डरनं दिलेली फाईट फक्त रनरेट टिकवायला होती. हैदराबादकडून जिंकणं निसटलं होतं. आता हे सगळं झालं हैदराबादचं. आरसीबीचं काय? महिन्याभरानं मिळालेले दोन पॉइंट्स त्यांना प्लेऑफ पर्यंत नेऊ शकतात का? की हे जिंकणं फक्त भावनिक आहे? तर कळवण्यास आनंद होतो की आरसीबी अजूनही प्लेऑफच्या रेसमध्ये आहे. पण कशी? तर सालाबाद प्रमाणे यंदाही कॅल्क्युलेटर घेऊन. आरसीबीच्या मॅचेस झाल्या आहेत नऊ आणि त्यांचे पॉइंट्स आहेत चार. अजून मॅचेस बाकी आहेत पाच. आता समजा आरसीबीनं या पाचही मॅचेस जिंकल्या तर त्यांचे चौदा पॉइंट्स होतात आणि प्लेऑफची आशा तयार होते. पण यातही एक पण आहे. चौदा पॉइंट्स म्हणजे लय मोठा विषय नाही. मागच्या I P एलला चौदा पॉइंट्स असलेली राजस्थान रॉयल्स प्लेऑफच्या बाहेर होती आणि दस्तूर खुद्द आरसीबी. त्यात यावेळी राजस्थान आत्ताच चौदा पॉइंट्सवर आहे, तर कोलकाता, हैदराबाद आणि लखनौला चौदा पॉइंटसाठी फक्त दोन मॅचेस जिंकायच्या आहेत. कोलकाताच्या हातात सात मॅचेस आहेत, त्यामुळे आरसीबीला ट्राय मारावा लागेल तो चौथ्या पोझिशनसाठीच. जर त्यांना तिसऱ्या पोझिशनवर जायचं असेल तर आत्ता टॉप फोर मध्ये असलेल्या टीम्सचा विषय पूर्ण गंडायला हवा. पण त्याचवेळी खालच्या चार टीम्सनं आपापसातल्या मॅचेस हराव्या. माहिती आहे थोडं कन्फ्युजिंग आहे, पण आरसीबी म्हणलं की गणित, अंदाज आणि गोंधळ तिन्ही आलंच. मग हैदराबादचा फुगा फोडून आरसीबीला फायदा काय झाला? तर त्यांचे प्लेऑफमध्ये जायचे चान्सेस अजूनही कायम राहिलेत.
त्या ज्या पद्धतीनं ते जिंकलेत त्यामुळं कॉन्फिडन्स तर फिक्स वाढत असतोय. आत्तापर्यंतच्या मॅचेसमध्ये त्यांच्या बॉलिंगला वन साइड नावं ठेवली जात होती, पण त्यांच्या बॉलर्सनीच हैदराबाद विरुद्धची मॅच काढून दिली. बॅटिंगबद्दल बोलायचं तर कोहलीला सपोर्ट करायला पाटीदारनी पुन्हा एकदा फॉर्म दाखवला. ग्रीननं सतरा कोटींचा पहिला हप्ता भरला आणि स्वप्नील सिंग नावाच्या टॅलेंटला स्टेजही मिळालं. पण तरीही कोहलीनं पहिल्या अकरा बॉलमध्ये तेवीस आणि नंतर बत्तीस बॉलमध्ये अठ्ठावीस असा स्कोअर केल्यानं आरसीबीची भीती वाढली असणार. एकट्या कोहलीच्या भरवशावर मॅच निघत नसते, त्याला थोडाफार सपोर्ट केला तरच ऑरेंज कॅप आणि प्लेऑफमधली जागा या दोन्ही गोष्टी एकत्र दिसतील. नाहीतर दुसऱ्या टीमचा फुगा फोडला तरी आरसीबीला सहानुभूतीशिवाय दुसरं काहीच मिळणार नाही. तुम्हाला काय वाटतं, आरसीबी अजूनही प्लेऑफ पर्यंत पोहोचू शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि I P L बद्दलच्या इंटरेस्टिंग स्टोरीज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.